जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आलो आहोत आपण अशा ठिकाणी जे तुम्ही पहिलं पाहिलं असेल किंवा नसेल मला माहिती नाही, पण मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जे म्हणतो आपण कातळ शिल्प, जे दगडावरती किंवा कोरीव काम केलं जातं कातळामध्ये, ते कातळ शिल्प. तर चला आपण बघूया आज आपल्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे कातळ शिल्प, ते नक्की कोणाचं आहे आणि कशा प्रकारे आहे. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे. तत्पूर्वी आपण कातळ शिल्प पाहण्याआधी कातळ शिल्पाचा थोडाफार आपण माहिती घेणार आहोत, म्हणजे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणार आहे. तर बघा असाल, हा तुम्ही इकडे कातळ बघा असाल, तुम्ही म्हणत असाल की हा नक्की या कातात आम्हाला आज काय दाखवणार आहे. हा इकडे कातळ बघा केवढा परिसर पडलाय, ही आमचीच जमीन आहे. हा कातळ संपूर्ण बघा, हा इकडे संपूर्ण कातळ दिसत असेल. हा संपूर्ण जेवढी जेवढी लांब लांब जेवढी जेवढी या कातामध्ये नजर जात आहे, ही सर्व आमचीच जमीन आहे, आमचंच कातळ आहे. आणि आमचं कातळ असल्या कारणामुळे आमच्या कातामध्ये कातळ शिल्प आहे, हे खूप पूर्वीपासून आहे. तर मला असं वाटलं की दाखवावं, तर मी आज तुमच्यापर्यंत कातळ शिल्प घेऊन येतोय. तर त्यात नक्की कशाचे आहेत, कोणाचे आहेत ते सुद्धा सांगणार आहे. जर आपण आज कातळ शिल्प पाहणार आहोत त्या म्हणजे एक त्याच्यामध्ये आहे ती म्हणजे गवळण आणि दुसरा आहे ते म्हणजे मासा. तर आता आपल्याला तेवढं फारसं काही पाहायला मिळत नाही, कारण का पाऊस वर्षानुवर्ष पावसाच्या पाण्याच्या कारणामुळे त्या काताची झीज होत चालली आहे आणि झीज होत चालल्या कारणामुळे आपल्याला ते पाहायला संपूर्णपणे मिळत नाही. तर चला आपण पाहूया, पहिलं मासा पाहूया. चला, इथं आल्यानंतर तुम्हाला मासा दिसत असेल. हा तुम्हाला छोटासा माशाच्या आकारामध्ये दिसत असेल. या कातामध्ये इथं मासा कोरलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत गवळण, ती म्हणजे इकडे आहे. आपण इथे आल्यानंतर गवळण बघूया. हे बघा, इथे बघा असाल तुम्ही गवळण. हे गवळण आता आपल्याला संपूर्णपणे पाहायला मिळत नाही, कारण का थोडासाच भाग तिचा पाहायचा पाहायला मिळतोय. हे इथं आपण म्हणतो ते मटकं होतं जिचं, ते हे मटकं मटक्याचा आकार आहे इथे. आणि इथे बघा असाल या गवळणीचा आकार आपल्याला आतापर्यंत संपूर्ण पाहायला मिळत नाही.
गवळणीची आपल्याला अर्धीच बॉडी पाहायला मिळते, अर्धी बॉडी तर आता पाहायला मिळत नाही, कारण का वर्षानुवर्ष या कातावरून पाणी चालू आहे. उतार असल्या कारणामुळे कातावरून पाणी चालू असल्या कारणामुळे याची आपल्याला झीज होताना दिसते. तर नक्की हे कातल शिल्प, ह्या कातल शिल्पांचा आतापर्यंत तरी इतिहास थोडक्यात चुकीचा पोहोचवला होता. म्हणजे काही लोकांच्या पूर्वीच्या काही लोकांच्या म्हणण्यात असं आलं होतं, असं आढळलं होतं, माझ्या कानावर सुद्धा ती गोष्ट आली होती. म्हणजे एखादी गवळण चालली होती इथून दूध घेऊन, त्या तेव्हा ती पडली होती असं, म्हणजे थोडक्यात त्यांच्या प्रमाणामध्ये ती जेव्हा पडली होती आणि पडल्या कारणामुळे तिचं आकार आला असावा असं त्यांच्या त्यांच्या बोलण्यावरून असं याचा इतिहास होता. पण तो इतिहास चुकीचा होता. या कातळ शिल्पांचा खरा इतिहास काय आहे तो आपण बघणार आहोत. चला तर आपण पाहिली गवळण आणि मासा. या कातळ शिल्पांचा खरा इतिहास बघायला गेलो तर आपण म्हणतो पूर्वीच्या काळामध्ये जी गुराखी लोक होती, जी गुराखी लोक मोठ्या मोठ्या जंगलात जायची, कातावरती जायची गुरं चरवण्यासाठी, आणि गुरं चरवण्यासाठी जात असताना ती लोक संपूर्ण दिवसभर जंगलातच राहायची, म्हणजे कातातच राहायची गुरांसोबत. म्हणून ते जात असताना डबा घेऊन जात असत आणि डबा घेऊन जात असल्या कारणामुळे ते संपूर्ण दिवस त्या जंगलातच घालवत असत. आणि जंगलात घालवत असल्या कारणामुळे जी पूर्वीची गुराखी लोक होती त्या गुराखी लोकांकडे हत्यारं होती आणि त्या हत्यारांनी त्या गुराखी लोकांना खूप शौक होते, म्हणजेच काहीतरी कोरीव काम करायचं. खूप जुन्या काळातील आपण पाहायला गेलो तर जुन्या काळातील आपल्याला मूर्ती सुद्धा पाहायला मिळतात दगडामध्ये, ते सुद्धा खूप आपण म्हणतो जुन्या लोकांना खूप इच्छा होती, जुन्या लोकांकडे खूप चांगली कला होती आणि तसंच या गुराखी लोकांकडे सुद्धा चांगली कला होती, त्यांच्याकडे चांगली हत्यारं होती. आणि ज्या वेळेला ती या कातामध्ये यायची त्यावेळेला ते काही ना काहीतरी या कातामध्ये काढत असत. तर आपल्याला आज असं उदाहरण त्याच प्रकारे आपल्या कातामध्ये आज असं उदाहरण पाहायला मिळतंय की आपल्याला गवळण पाहायला मिळते आणि मासा पाहायला मिळते. तर या ह्या जे हे कातळ शिल्प काढलेले आहेत या कातळ शिल्पांचा खरा इतिहास हा आहे. जर तुम्हाला हे कातळ शिल्प पाहायचे असतील तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. इथे तुम्ही व्हिजिट केल्यानंतर तुमचा दिवस फुकट सुद्धा जाणार नाही, कारण का हे कातळ शिल्पच तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. पाहायला गेलात तर इथून दीड किलोमीटर अंतरावरती असलेला हिम्मतगड किल्ला सुद्धा आमच्या गावातच आहे. आणि जर हे पाहायचं असेल तुम्हाला तर बाणकोट किल्लावाडी किल्लावाडी गाव आहे, किल्लावाडी गावापासून एक किलोमीटर अंतरावरती हे कातळ शिल्प आहे. आणि जर तुम्हाला इथून तुम्ही एक दिवस जर इकडे आलात तर संपूर्णपणे तुम्हाला एक दिवस इथे व्हिजिट करण्यासाठी चांगलंच वाटेल, कारण का इथे हे तुम्हाला कातळ शिल्प सुद्धा पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर जो आपला हिम्मतगड किल्ला आहे तो हिम्मतगड किल्ला सुद्धा पाहायला मिळेल. बाणकोटचा हिम्मतगड किल्ला, बाणकोट म्हणतात सध्या पण त्याचं नाव हिम्मतगड आहे, ते सुद्धा पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर इथून दीड किलो दीड किलोमीटर अंतरावरती असलेली काळंबा देवी, श्री काळंबादेवी ही सुद्धा इकडे म्हणजे फेमस आहे. आणि त्याच्यानंतर ही सुद्धा जागृत देवस्थान आहे. हे सुद्धा जर तुम्ही आलात तर नक्की भेट द्या. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर सुद्धा देतो, जर तुम्हाला हे पाहायचं असेल तर नक्की कॉल करा. तर चला, आजचा कातळ शिल्पांचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या धमाकेदार ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.